सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसे आहात मंडळी? मस्त मजेत ना? प्राजक्ता किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे तिखटा मिठाच्या खमंग खुसखुशीत चटपटीत पुऱ्या. तर सुरुवातीला आपण साहित्य पाहणार आहोत. कोथिंबीर, लाल तिखट, लसूण, ओवा, कसुरी मेथी, तीळ, मीठ, साखर, कोथिंबीर. सुरुवातीला लसूण, मीठ, ओवा हे सर्व कुटून घ्यायचे आहे आणि पिठामध्ये मी तिखट, तीळ, साखर, मीठ सर्व एकत्रित करून घेतलेलं आहे. कुटून घेतलेले मिश्रण त्यामध्ये मी मिश्रित करते. ओव्याने या पुरीला एक खमंग आणि मस्त वास येतो आणि खूप छान लागते ही तिखटा मिठाची पुरी. कुटून घेतलेले मिश्रण एकत्रित झाल्यावर आपण बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे, ती मिश्रित करायची आहे. एकदम बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. एका साईडला मी तेल गरम करावयास ठेवले आहे, त्याला आपण मोहन म्हणतो. मोहन घातल्याने पुरी खुसखुशीत आणि खमंग होते. कोथिंबीर चिरून झाल्यावर तेल गरम झाले आहे. तेलाचे मोहन आपण घालणार आहोत. सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे. आणि पोळीला जशी आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडी घट्ट अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. घट्ट भिजवल्यामुळे काय होते, आपल्याला पीठ लावायची गरज लागत नाही, तेल लावायची गरज लागत नाही. पुरी कोरडी होते आणि पीठ न लावल्यामुळे तेल पण खराब होत नाही. व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. पापडाला आपण लाट्या करतो तशा लाट्या करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या प्रवासासाठी सुद्धा उपयोगी आहेत. 2-3 दिवस खूप छान राहू शकतात. पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. एकसारख्या आकाराप्रमाणे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तेल तापलेलं आहे. पुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. एकदा पुरी टाकली की सारखी सारखी पालटायची नाही, पुरी फक्त दोनदाच पालटून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या पुऱ्या तेलकट होत नाहीत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही लोणचं, चटणी किंवा सॉस याबरोबर देखील खाऊ शकता किंवा गरम गरम चहाबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. एन्जॉय.